नमस्कार, मधुर खानदेशमध्ये आपलं स्वागत आहे. मी Rahul Mahajan. आपल्या तालुक्यावरती मागील महिन्यामध्ये पंधरा सोळा तारखेपासून अतिवृष्टीसारखा फटका शिंदाळ, गहुले, वाडी शेवाळे, त्याचबरोबर सातगाव डोंगरी, पाचोरा शहरातील कृष्णापुरी, बै भैरमनगरचा परिसर, जनता वसाहतचा परिसर या श- भागामध्ये पाणी शिरलं होतं आणि अनेक घरातलेच लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले होते. त्यासाठी आपले सरकारने यांना मदत केली आहे, परंतु आपल्या तालुक्यावरती फार मोठं संकट कोसळलं आहे. त्यामुळे आपण आपल्या तालुक्याच्या नागरिकांना मदत केली पाहिजे म्हणून सध्या पुणे येथे स्थित असलेले खान्देश मित्रमंडळाचे जे काही पदाधिकारी आहे त्यांनी आपल्या खानदेशी लोकांची, आपल्या बांधवांची दिवाळी कुठेही दुःखात न जाता आनंदात साजरी झाली पाहिजे म्हणून पुढाकार घेतलेला आहे. आपल्यासोबत खान्देश मित्रमंडळाचे सदस्य आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. दादा, तुमचं स्वागत आहे आणि तुमचे आभार की तुम्ही खानदेशातील लोकांसाठी हा पायंडा उचलला. काय सांगाल?
नमस्कार, जय खानदेश. मी उमेश पाटील, खान्देश मित्र मंडळ तळेगाव दाभाडे. गेल्या दोन महिन्यापासून निसर्गाची जे वातावरण आपण बघतोय की पूर सदृश परिस्थिती पूर्ण महाराष्ट्रातच चाललेली आहे. पण महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी, मराठवाडा, विदर्भ असो, प्रत्येक ठिकाणी मदतीचा हात प्रत्येक पुढाऱ्याकडनं जातो आहे. पण पुण्यामध्ये आम्हाला असं कुठेही ऐकायला भेटलं नाही की खानदेशात एवढी मोठी हानी असताना, प्रत्येक न्यूज चॅनलवर बातम्या झळकत असताना कुणीही मदतीचा हात पुढे केलेला नाही, कुठल्याही राजकीय सामाजिक संघटनेने पुढे केलेला नाही. तर सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आम्ही एक विचार केल्यानंतर आमच्या वरिष्ठांकडे जेव्हा विचार आले आमच्याकडे, तर त्यांनी सांगितलं की बाबा एक पाऊल पुढे येऊन आपण आपल्या शेतकऱ्यांसाठी मदत करायला हवी. आणि आम्हालाही ते गर्वाचे वाटले की एवढं मोठं संकट असताना आपण फूल नाही तर फुलाचे पाकळे म्हणून किंवा खारीचा वाटा उचलणार म्हणून आम्ही एक पाऊल पुढे आलो आणि लोकांना एक आव्हान केलं आम्ही की ग्रस्त बाधित जिथं लोकांची अडचणी जास्त होतात, हाल जास्त झालेले आहेत, शुद्ध हेतूने आम्ही आज पाचोरा तालुक्यात माणकी या गावात पहिले जाऊन एक शंभर दीडशे किट वाटप केले. तर तलाठी आप्पा आणि त्यांच्यासोबत दोन तीन कर्मचारी त्यांनी देऊन जिथं जिथं ॲक्च्युली गरज आहे लोकांना तिथपर्यंत पोहोचण्यासाठी ते स्वतः कार्यरत आहेत. खानदेशाची जन्मभूमी खानदेश असून कर्मभूमी आमची पुणे आहे. पण पुण्यात राहून आपल्या खानदेशी माणसांसाठी जसं कोरोनात संकट झालं आलेलं, कोरोनात आम्हाला आमच्या घरी यायला प त्यावेळेस भीती वाटत होती, पण गावकऱ्यांनी, आपल्या खानदेशी बांधवांनी जेव्हा आम्हाला गावात एंट्री केली आणि आम्हाला एक भय जो असतो त्या भय भयमधून संकटमधून बाहेर काढलं आणि आम्ही जिवंत आहेत. तर आज तो शेतकरी मरणाच्या वाटेवर बसला आहे. तर हे कुठेतरी तारणारा शेतकरी जर मरणाच्या वाटेवर असं असेल तर एक हात आम्ही मदतीचा म्हणून अपील केली लोकांनी आणि जवळजवळ सगळ्यात पुण्यातून खानदेश मंडळातून आम्हाला मदतीचा हात म्हणून एक चारशे पाचशे किट भेटले.
यामध्ये कोण काय काय वाटणार तुम्ही? त्या किटमध्ये काय काय?
किटमध्ये सकाळी उठण्यापासून कोलगेटपासून तर सगळं किट आपण एक बाराशे रुपयाचं किट लोकांनी बनवून दिलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन किलो तांदूळ, पाच किलो गव्हाचे पीठ, गहू, नंतर मसाले वगैरे आहेत, तूरडाळ आहे, हळद आहे, साखर आहे, तर खोबरे तेलाची बाटली आहे. तर असं टोटली जेवढं आपल्याला एक दिवसभरात लागतं असं आठ दिवसात त्यांची दिवाळी गोड व्हावी म्हणून या हिशोबाने आम्ही एक किट बनवून इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
या ठिकाणी आपल्यासोबत खानदेश मित्र मंडळ दुसरे सहकारी, आपण त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. त्यांनी देखील या ठिकाणी पुढाकार घेऊन सहकार्य केलेलं आहे. आपले कामधंदे सोडून आपल्या खानदेशी लोकांसाठी ते आलेले आहेत. काय सांगाल?
नमस्कार दादा, आज आपण <clears throat> जसं आम्हाला माहीत झालं की अ, पाचोरा शहरात काही भागांमध्ये अतिवृष्टीमुळे पूरग्रस्त परिस्थिती निर्- निर्माण झाली होती. त्यापैकी बहिरमपुरा असेल, अ, श्रीरामनगर असेल आणि आजूबाजूची जी गावं आहेत, शिंदाळ झालं, वाडी शेवाड झालं, अ, मानके झालं, सातगाव डोंगरी झालं, बहिरमनगर झालं.
बहिरमनगर, त्र्यंबकनगर.
त्यापैकी आम्ही आता मानकेला तर जवळजवळ आम्ही दीड एकशे किट वाटप करून आलो आहे आणि आता आमच्याकडे अजून जे किट अवेलेबल आहेत, अडीचशेच्या आसपास किट आहेत, ते आता आपण अ, पाचोरा शहरात आपण वाटप करणार आहेत. तर ह्या किट आम्हाला <clears throat> लोकांकडून आम्ही घेतलेत. अ, त्यात रोटरी क्लबचा पण वाटा आहे. रोटरी क्लब क्लबवाल्यांनी पण आम्हाला मदत केली आणि सर्वसामान्य जे आपल्याकडची लोकं आहेत, म्हणजे धुळे, नाशिक, नंदुरबार, जळगाव या भागातली लोकं जी पुण्याला जाऊन वास्तव्यास होती किंवा अ, पुण्यातली स्थायिक लोकांनी पण मदत केली. ते अशी सगळी मदत आम्ही एका ठिकाणी गोळा केली आणि हे काम आम्ही केलं आतापर्यंत. आणि इथून पुढे सुद्धा आम्ही पुढच्या आठ दिवसात आमचा हाच प्रयत्न असेल की अजून जास्तीत जास्त मदत कशी आपल्या बांधवांना करता येईल. या किटमध्ये पाच किलो आटा आहे, एक तेलाचा पुडा आहे, दोन किलो साखर, दोन किलो तांदूळ, एक आंघोळीचा साबण, एक कपड्याचा साबण, एक चहा पावडर, पोहे, मैदा, बेसन पीठ, तेलाची बाटली, खोबरेल तेलाची आणि <clears throat> दिवाळीसाठी काही गोड पदार्थ पण दिलेले आहेत. असं सगळं एक अ, साधारण बाराशे रुपयाचं किट बनवलेलं आहे. त्याचबरोबर साडेतीनशे ब्लँकेट पण आहेत आणि साड्या पण आहेत चारशे, त्या पण आपण डिस्ट्रीब्यूट करणार आहेत. त्यासोबत पुरुषांसाठी काही कपडे पण आहेत, ते पण आपण डिस्ट्रीब्यूट करणार आहेत. अशी मदत आपण एकंदरीत पुणे जिल्ह्यातील सगळ्या मंडळाकडून गोळा करून आज आपण पाचोरा शहरात वाटप करणार आहेत.
एखादी चित्रपटाप्रमाणे ज्याप्रमाणे आपण एक जॅकी श्रॉफचा पिक्चर होता, दूध का कर्ज निभाना है, मदत करतो आणि त्याचा दुधाचं ते कर्ज फेडतो. परंतु यामध्ये ज्या खानदेशी लोकांना पुणे, मुंबई, नाशिक या ठिकाणचे खानदेशी लोक गेले होते आणि ते गावाकडे कोरोनामध्ये आले होते, त्या खानदेशी लोकांनी आपल्या लोकांना त्यांना हात दिला होता की तुम्ही या, तुमच्या डोक्यातून ते सगळं काढा, आपल्याला काहीच होणार नाही. अशा दुःखामध्ये ज्यावेळी खानदेशी लोक होते, या या त्यांच्या दुःखामध्ये हे पुण्याची मंडळी आता पडलेली आहे, त्यांना मदत करत आहे. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला Rahul Mahajan.